माझं नाव संजय एकनाथ पवार, मी वाहतूक नियंत्रक बोलतो आहे की आपल्या मालेगावमध्ये बस स्थानकामध्ये रोज दोन टाईम स्वच्छता होते आणि कामकाज व्यवस्थित चांगले स्वच्छता असते. आणि आपल्या नवा बसस्टँडचं काम चालू असल्यामुळे आपल्याकडे धुळेकडे जाणाऱ्या, जळगावकडे जाणाऱ्या आणि पुण्याकडे जाणाऱ्या जुना बस स्थानकावरून जात असतात. त्याच्याने प्रवाशांना फार सोयीस्कर झालेली आहे. आणि आपल्या स्टँडच्या बाबतीत म्हणायचं म्हटलं की पाण्याची सुविधा आहे आणि स्वच्छता चांगली आहे, प्रवाशांना वेळेवर गाड्या मिळतात. अशा गोष्टी आहेत आपल्या जुना बसस्थानकामध्ये. सांगायचं म्हटलं तर जुना बसस्थानक हा फार स्वच्छतेमुळे चांगला आहे, प्रवाशांच्या सोयीसाठी एकदम चांगला उपलब्ध आहे. टायमावर गाड्या आहेत, टायमावर वेळेवर गाड्या येतात, प्रवाशांची व्यवस्थित सोय होते, कुठल्याही प्रकारची तक्रार उपजत नाही. असं एक मालेगाव बसस्थानक, जुना बसस्थानक हा आहे.
प्रवाशांना चौकशीसाठी आला तर त्यांना सुविधा.
प्रवाशांना चौकशीत आल्यावर आम्ही वेळेवर त्यांना टायमिंग सांगतो, वेळेवर त्यांना गाडींची व्यवस्थित पूर्णपणे माहिती देतो, सगळ्यांची व्यवस्था आम्ही करून देतो.
म्हणजे आपलं चौकशीगृह किती वाजेपासून सकाळी चालू होतो तर संध्याकाळी किती वाजेपर्यंत असतं?
आमचं चौकशी ऑफिस सकाळी सहाला चालू होतं, रात्री दहाला दोन शिफ्ट असतात. त्याच्यानंतर दहा ते सकाळी सहापर्यंत आमची एक शिफ्ट असते. असे चोवीस तास आमचं कार्यालय वाहतूक नियंत्रक बुक खुलं असतं.
धन्यवाद.
धन्यवाद. स्थानक आहे, इथे बोर्ड लावले वगैरे आहेत, असं प्रवाशांना सर्व सोयी असतात. असं बोलायचं असं.
थोडं जोरानंच बोला.
इकडे आपल्या पाण्याची सोय केलेली, इकडे पण पाण्याची व्यवस्था सोय आहे, एकदम थंड पाण्याचे आपले एक माणूस दिलेला आहे. इकडे पण पाण्याची सोय आहे.